नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. होमगार्ड भरती अपडेट दिनांक 26/8 रोजीची अपडेट आपण घेऊन आलो मित्रांनो. त्याच्यामध्ये काही ठिकाणचं सुधारित मैदानी चाचणी वेळापत्रक आलं आहे आणि नवीन जिल्हा ग्राउंडची सुद्धा अपडेट आलेली आहे. तर जाणून घेऊन नेमके आज कुठले अपडेट महत्त्वाचे आहे ते बघूयात. चला तर पहिली जी अपडेट आहे मित्रांनो, बुलढाणा जिल्हा होमगार्ड नोंदणी, त्याच्यामध्ये थोडा बदल झालेला आहे. सद्यस्थितीत पावसामुळे ग्राउंड सुस्थितीत नसल्याने त्यात सुधारित वेळापत्रकान्वये खालीलप्रमाणे बदल करण्यात आलेला आहे. तर काय बदल झाला ते बघा मित्रांनो. तर बघा, बदल असा झालेला आहे की ते 1 तारीख ते 3 तारीख, 3 तारखेला आपलं शेवट ग्राउंड होतं, परंतु आता त्यामध्ये चेंज झालेला आहे. तर बघा, आवेदन अर्ज क्रमांक 1 ते 2850 यांची मैदानी चाचणी 28 ऑगस्टला होईल. 2851 ते 5700 यांची 29 तारखेला मैदानी होईल आणि 5701 ते 8550ची मैदानी चाचणी 31 ऑगस्टला होईल. 8551 ते 11400 यांची 3 सप्टेंबरला होईल. त्याच्यानंतर 11401 ते 14228 यांची 4 सप्टेंबरला होईल. आणि ह्याच्यामध्ये ज्यांचे जे काही महिलांचे रजिस्ट्रेशन क्रमांक असेल 14220मधले, तर सर्व महिला ह्या 5 सप्टेंबरला यायचं आहे, हे कृपया लक्षात घ्यायचं आहे. तर कधी सकाळी 6 वाजता हजर राहायचं आहे, कुठं? पोलीस मुख्यालय बुलढाणा या ठिकाणी. त्याच्यानंतर मित्रांनो नवीन बघू शकता, आता आपण अकोल्याचं बघूया. 23/8ची ही महत्त्वाची अपडेट होती. त्याच्यामध्ये काय सांगण्यात आलं आहे बघा. तर तुमचं वेळापत्रक आलं आहे ग्राउंडचं, त्याच्यामध्ये 27 तारखेला जर बघायला गेलो तर 8556 ते 11415 असे उमेदवार 27 तारखेला बोलवण्यात आले 2483. त्याच्यानंतर 28 तारखेला सर्व महिला उमेदवार किती आहे 1497. त्याच्यानंतर 29 तारखेला 2500 पुरुष उमेदवार बोलवण्यात आलेले आहेत आणि 30 तारखेला सुद्धा 2500 पुरुष उमेदवार बोलवण्यात आलेले आहे. अशा प्रकारे हा बदल करण्यात आलेला आहे अकोल्याचा, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर पुढची अपडेट जी मित्रांनो ती आपली पुण्याची आहे. तर पुणे जिल्हा होमगार्ड नोंदणी, तर इथं ग्रामीण मुख्य पोलीस मुख्यालय पुणे ग्रामीण इथं झाली होती. 19/8 ते 23/8 दरम्यानमध्ये कागदपत्र पडताळणी आणि मैदानी चाचणी घेण्यात आली. सहभागी उमेदवारांचे मैदानी चाचणीमधील प्राप्त गुणपत्रक पथकासह खालील नमूद वेबसाईटवर दिनांकानुसार जाहीर करण्यात आलेला आहे. सहभागी उमेदवारांनी त्यांच्या नावासमोर दर्शवलेल्या पथकामध्ये अथवा गुणांबाबत काही आक्षेप असल्यास 2 मोबाईल क्रमांक दिले, त्याच्यावर व्हॉट्सअप करायचं आहे मित्रांनो. तसेच हे जो काही मोबाईल क्रमांक आहे 9405098239, दिनांक 27/8/2024पर्यंत आक्षेप नोंदवावेत. दिनांक 27/8/2024 नंतरच्या आक्षेपांचा विचार केला जाणार नाही. त्याच्यामुळं सर्वांनी काय करायचं आहे, आपले मार्क चेक करून घ्या मित्रांनो.
समोरची परत अपडेट आपण बघूयात, तो आहे नागपूर होमगार्डचं. तर नागपूर होमगार्डची काय झालं बघा. तर नागपूर जिल्हा शहर आणि ग्रामीण होमगार्डमध्ये रिक्त असलेल्या पुरुष होमगार्डच्या जागा आहे 550 आणि महिला होमगार्डच्या 342 अशा एकूण 892 जागा भरण्याकरता पोलीस मुख्यालय नागपूर कामठी रोड ह्या ठिकाणी 28/8 30/8पर्यंत मित्रांनो त्या ठिकाणी तुमचं ग्राउंड होणार आहे. तर बघू शकता ग्राउंडचं वेळापत्रकसुद्धा त्यांनी दिलं आहे. तर कशा प्रकारे ग्राउंडचं वेळापत्रक दिलं ते बघा. अर्ज क्रमांक 1 ते 4000पर्यंत महिला उमेदवार वगळून फक्त पुरुष उमेदवारांकरता उपस्थित होण्याचा दिनांक आहे 2 तारीख सकाळी 5 वाजता. कुठे? पोलीस मुख्यालय नागपूर कामठी रोड नागपूर ग्रामीण या ठिकाणी आपल्याला हजर राहायचं आहे. त्याच्यामध्ये पहिल्या दिवशी 1000 अर्ज क्रमांक ते 4000 अर्ज क्रमांक आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी अर्ज क्रमांक 4001 ते 8000 याच्यामध्ये सुद्धा फक्त पुरुष राहतील 3 तारखेला. त्याच्यानंतर 8001 ते 11,828 तर याच्यामध्ये सुद्धा पुरुष येतील 4 तारखेला आणि सर्व महिला उमेदवार ह्या 5 तारखेला सकाळी पहाटे 5 वाजता हजर राहायचं आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण वेळापत्रकाला नागपूरचं अपडेट बघितलं आपण, पुण्याची, त्याच्यानंतर अकोला आणि बुलढाणा. अशा प्रकारे मित्रांनो चेक करत राहायचं ऑफिसची साईड, काहीचे ग्राउंडसुद्धा ऐन वेळेवर चेंज होतात पावसामुळे, त्यामुळे लक्ष द्यायचं आहे. धन्यवाद.